Shree swami samarth. मित्रांनो, आज आपण पितृपक्षात होणाऱ्या सूर्यग्रहणाबद्दल बोलणार आहोत. म्हणजेच गरोदर महिलांनी कोणती काळजी घ्यावी याबद्दल जाणून घेऊयात. म्हणजे आता या पितृपंधरवड्यामध्ये शेवटचं काही दिवस उरले आहेत आणि यामध्ये आज आपल्याला पाहायला मिळतं की सूर्यग्रहण आहे. तर या वर्षाच्या शेवटचे आणि दुसरे सूर्यग्रहण हे 2 ऑक्टोबर 2024 रोजी होणार आहे. हे संपूर्ण सूर्यग्रहण नसून कंकणाकृती सूर्यग्रहण असणार आहे. त्यालाच पितृपक्षाच्या शेवटच्या दिवशी किंवा सर्व पितृ अमावस्येला कंकणाकृती सूर्यग्रहण तुम्हाला पाहायला मिळेल. वर्षातील शेवटच्या सूर्यग्रहणाबद्दल लोकांच्या मनात एक प्रश्न आहे की ह्याचे दर्शन भारतात होणार आहे का? तर मित्रांनो, हे ग्रहण भारतामध्ये दिसणार की नाही हे देखील तुम्हाला माहिती आहे. तर अमावस्येला होणारे हे सूर्यग्रहण भारतात दिसणार नाही, त्यामुळे या ग्रहणाचा इथल्या लोकांवर कोणताही परिणाम होणार नाही. मात्र ग्रहणाचा सर्वाधिक परिणाम गर्भवती महिलांवर होतो असे मानले जाते. या काळात काय करू नये हे आपण जाणून घेऊयात. तर पितृपक्षातील हे सूर्यग्रहण कधी होणार आहे ते आपण सविस्तर पाहूया. तर 2024 सालातील दुसरे हे सूर्यग्रहण आहे. तर 2 ऑक्टोबर रोजी होणारे हे सूर्यग्रहण भारतीय तिथीनुसार हे ग्रहण सर्व पितृ अमावस्येला होईल. हे ग्रहण भारतीय वेळेनुसार रात्री 9:13 सुरू होईल आणि 3:17 संपेल. म्हणजेच सूर्यग्रहणाचा एकूण कालावधी हा 6 तास 4 मिनिटे असेल. यावर्षी होणारे दुसरे सूर्यग्रहण कंकणाकृती असेल, म्हणजेच आकाशात आगीच्या कड्यांसारखे दृश्य तुम्हाला पाहायला मिळेल. मात्र भारतात हे ग्रहण रात्री होणार आहे, यामुळे हे ग्रहण भारतात दिसणार नाही. तर त्यामध्ये आपण काही धार्मिक बंधने पाळतो. तर घरातील वडीलधारी मंडळी काही सल्ले देतात. बहुतेकदा घरातील वडील गरोदर स्त्रियांना सूर्यग्रहणाबद्दल सल्ला देतात की त्यांनी झोपू नये, बसू नये, झोपून किंवा जेवू नये किंवा बाहेर जाऊ नये असा सल्ला दिला जातो. पण शक्यतो या काळात वातावरणात बदल झालेला असतो, त्यामुळे शक्यतो या काळात बाहेर पडू नये. तसेच सूर्यग्रहण संपल्यानंतर आंघोळ करावी. वातावरणातील दोषाचा परिणाम तुमच्या शरीरावर होऊ नये म्हणून तुम्ही या गोष्टी करू शकता. ग्रहण काळामध्ये परिधान केलेले कपडे दान करा. असे मानले जाते की यामुळे आई आणि बाळाचे आरोग्य चांगले राहते, तसेच कोणताही वाईट परिणाम होत नाही. तज्ज्ञांनी सांगितले की जर तुम्ही गरोदर असाल, तुम्हाला अस्वस्थ वाटत असेल किंवा चक्कर येत असेल तर तुम्ही घाबरू नका, तर विश्रांती घ्या, आरामात झोपा. या काळात हायड्रेशन राहण्यासाठी पाणी प्या. सूर्यग्रहणाचा तुमच्या शरीरावर कोणताही परिणाम होणार नाही. तसेच या काळात गर्भवती महिलांनी तणावमुक्त राहावे, घरी आराम करावा, मन शांत करावे. या काळात तणाव कमी करण्यासाठी संगीत ऐका. तसेच सूर्यग्रहण हे उघड्या डोळ्यांनी पाहू नका. म्हणजेच सूर्यग्रहण असो किंवा चंद्रग्रहण असू दे, हे उघड्या डोळ्यांनी पाहू नये. गर्भवती महिलांना सेवा कालावधी लक्षात ठेवावा. याचा थेट परिणाम मुलांच्या आरोग्यावर होतो, त्याचप्रमाणे तुमच्या शरीरावर देखील हा परिणाम होतो. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे नक्कीच आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि त्याचबरोबर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.